हा एफ सिक्स आहे.
हां, हिची काय प्राईस?
ही सातशे रुपये मागे.
हां का?
ही ही एकवीस एकवीस हां, म्हणजे एकवीस हजार सातशे.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळेजण? तर तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण कुठे आलेलो आहोत. तर मी इकडे आलेली आहे गावामध्ये, आमच्याच गावामध्ये जे डीलर आहेत बऱ्याच वर्षापासून, तर आम्ही त्यांच्याकडे मशीन घेत असतो. तर आत्तापर्यंत सात ते आठ मशीन घेतलेल्या आहेत आपण फुल शटलच्या, कारण का आपलं दुसरा पण बिझनेस आहे, मंडपचे कपडे वगैरे शिवायला लागायचे.
तर ज्यांनी कोणी
हाय स्पीडच्या मशीन घेतलेल्या असतील ना त्यांनी मला नक्की सांगायचं आहे की कुठली मशीन तुम्ही यूज करता आणि कुठली बेस्ट आहे.
तर ते.
इकडे ना चॉईसला दोन मशीन होत्या, तर ही आहे जेट सुईची आणि ही आहे जॅकची एफ सिक्स म्हणून. तर मला जॅकचीच घ्यायची आहे, पण आता बघू काय होतं आहे ते. किमतीमध्ये थोडासा फरक आहे, एक चार एक हजार रुपयांनी. तर मला तर जॅकचीच आवडलेली आहे, पण मग आता त्यांच्याकडे ही ऑर्डरची आहे. त्यांना मी बोलले मला हीच द्या म्हणून, तर मग ते काय बोलले तुमचं काम, माझं काम बंद झालेलं होतं ना, मग ही तात्पुरती घेऊन जा. तर आपण आता घरी एक मशीन त्यांनी मला आणून दिलेली, तर बघा ती मशीन कोणती आहे ते. हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर सकाळपासून खूपच धावपळ होती, तुम्हाला मी काल सांगितलं पण होतं की मला खूप कामाचा डिस्टर्ब झालेला आहे. आणि आहे ना मशीन आहे ना अचानक मोटर इतकी स्लो पळायला लागली, मशीन पण अगदी गुंगुंग आवाज करत होती आणि प्रचंड गर्दी. तर इथं आहे ना तुम्हाला सरप्राईज म्हणून मी आज एक गोष्ट दाखवणार आहे तुम्हाला, कशी वाटते बघा. तर हे बघा फायनली हे बघा आपली मशीन जी आहे ती नवीन आलेली आहे. तर हे बघा, तर अजून एक मशीन मी बोलवलेलं आहे, तर हे आलेले. तर ह्याच्यावरती ना मी आता हा ब्लाऊज आहे ना अर्धा कंप्लीट केलेला होता कस्टमरचा. हे बघा आता दुसरा ब्लाऊज लावायचा आहे. तर मशीन कशी वाटते, कस्टमर बाहेर उभं आहे. तर हा आहे ना, हे बघा कस्टमर आवाज देत आहे. चला आपण आता शटर खोलू आणि कस्टमर
ब्लाऊज. हा ब्लाऊज.
काय देऊ?
अरे बापरे, नवीन मशीन भेटलं का?
हा भेटलं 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 नाही बाबा, विकत घेतलेली.
मग मग विकत घेतले ते. लय भारी आहे, लाईट बीट आहे. हा आणि तेवढंच बी मागे नव्हती.
त्याच्या मम्मीचाच पहिला ब्लाऊज.
हाय.
हे बघा कस्टमर दारात येऊन उभे, मी शटर लावून शिवत होते, कारण काय ना हे लय त्रास देत्या मला दोघं पण. हा तर लय बॉल काय. चलो कुठं जायचंय लग्नाला?
हं? नाशिकला.
घ्या.
उद्याच जायचे ना त्याच्यामुळे.
ओके ठीक आहे. बिबट्यामुळे लवकर येणार होते ना.
जा झोपून आता, फोन करा पोहोचल्यावर. हा बाय. लय लांब चालले तुम्ही. तर मैत्रिणींनो, आपली मशीन कशी वाटली नक्की सांगा मला. आणि दुसरी मशीन पण येणार आहे. तर आता आहे ना मी नऊवारी साडी जी आहे ते ह्याच्यावरतीच घेणार आहे. थोडंसं स्पीड जास्त आहे, थोडंसं कंट्रोल करायला आत्ताच सुरुवात आहे, तर एवढं काही जमत नाही, पण बघू हळूहळू येईल. याच्या अगोदर मी घेतलेली होती हातात, ही दहा एक दिवस वापरली, नंतर मग ती कशी सेकंड हँड होती म्हणून ती रिटर्न केली. आता ही न्यू घेतलेली आहे. तर अजून त्याचे बॉक्स वगैरे मी तर घरी नव्हते, त्यांनी आणून पण दिली. तर चालायला छान आहे, मस्त मशीन आहे. आणि आता कामाचं स्पीड पण वाढेल खूप. तर आता आहे ना रात्रीचे साडेआठ वाजले असतील आणि आपण आहे ना इकडे नऊवारी साडी जी आहे ती कटिंगपासून तर स्टिचिंगपर्यंत करणार आहोत. तर मला सांगायचं आहे तुम्ही माझा आजचा रोज किती आहे तो पण संध्याकाळनंतरचा. मी तर पाहुणे आले होते त्याच्यामुळे मी गेले होते नवरी बघायला, तेव्हा माझा खूप वेळ गेला. आणि आत्ता मी नऊवारी साडी जी आहे ती कटिंगला घेणार आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही नऊवारीची कटिंग करा.
तर हे आहे ना
ही माझी पहिलीवाली जी आहे ना गणेश कंपनीची, ही एक आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर पिकोची मास्टरची एक आहे. तर आत्ता कसं क्लाससाठी मला त्या लागतीलच. ते मागत होते साडेचार हजार रुपयाला, पण मी काही दिलेली नाही, कारण का आपण घेताना जास्त किमतीला मोटरसह ते मागत होते म्हणून मी नाही दिली. मग नंतर मला प्रॉब्लेम येतील, आपल्याला साडेचार हजाराला कोणी देईल का? दुकानात जरी तिथं घ्यायला गेलं ना सेकंड हँड तरीसुद्धा भेटणार नाही.
आणि ना आपल्याला.
ना मी घरी नव्हते तरी पण त्यांनी ही मशीन जी आहे ती जोडून लावून गेलेले आहेत बघा. तर कसं वाटतंय मशीनचा लुक बघा, जेट सुईची मशीन आहे. आणि मी ना ही ट्रायल घेतल्यानंतर हे बघा आत्ता सध्या एकशे साठचं स्पीड आहे. आपण नऊवारी जेव्हा साडी शिवू तेव्हा मी तुम्हाला स्पीड दाखवीलच मशीनचा आणि काम करताना पण दाखवील. खरं तर आहे ना खूप भारी भारी रील करायला पाहिजे. मी खूप सारं काम करते, पण आहे ना मला आहे ना म्हणजे कॅमेरा पकडायला सुद्धा कोणी नाही आहे, मीच सगळं ब हँडल करते, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जास्त येत नाही.
तर इथं बघा,
आता नऊवारीचा काष्टा जो आहे पुढचा तो तयार झालेला आहे बघा मस्तानीचा. आणि हे जे माप होतं ना हे शीट घेर होता पन्नासचा, म्हणजेच खूप मोठं माप होतं. आणि ह्या क्लायंट ज्या आहेत त्या खूप विचारत विचारत आणि त्यांना इकडे लग्न आहे, कल्याणच्या आहे त्या मुंबईच्या, त्याच्यामुळे मग आपणही वेळेत काम पूर्ण करून दिलं तर त्या खुश होतील. तर बघा हा झालेला आहे आपला काष्टा तयार. तर नऊवारी पण लगेचच आपल्याला तयार होणार आहे लवकरच घेतलेली आहे येवल्याला.
आणि ही पैठणी त्यांनी कापसे पैठणीमधून
कशी वाटते, कलर पण खूप गोड आहे आणि ग्लेज तर खूप आहे काठांना साडीच्या. मैत्रिणींनो मनात जर का आणलं तर आपण काहीही करू शकतो. तर इकडे बघा फायनली आपली साडी जी आहे ती रेडी झालेली आहे. आता तुम्हीच ठरवा माझा तीन ते चार तासाचा रोज किती झालेला आहे आणि मला कमेंट करून सांगा. तर ह्या साडीचे मी हजार रुपये घेतलेले आहे, प्लस आपण फोर टक्सचा एक ब्लाऊज पण शिवलेला आहे. आणि आत्ता आपण ही साडी जी आहे संपूर्ण रेडी केलेली आहे, मागचा काष्टा वगैरे सगळं. तर चला, झालेलं आहे आपलं नऊवारी शिवून आणि स्पीड बघायचं आहे मशीनचं. तर पहिल्यांदाच मशीन चालवली ही नवीनवाली आणि तीनशे पंचवीसच्या स्पीडवरती आहे. तर आत्ता रात्रीचे किती वाजले अजून बघितलेलं नाही. तर आजचा माझा रोज काउंट करायचा आहे दुपारच्या नंतरचा. तर आता किती वाजले मी तुम्हाला दाखवते किती वाजेपर्यंत मी काम केलं दुपारनंतर. फायनली ही बघा, मागाशी मी जी कटिंग करत होते ना ती साडी इकडे रेडी झालेली आहे. पन्नास सीट घेर मापाची ही साडी आहे. तर आवडली का सगळ्यांना मैत्रिणींनो नक्की सांगा. याला आहे ना जॉईंट्स आले जरा वरती, कारण काय ना सीट घेर पुरत नव्हता. आपलं जे रेग्युलर अस्तर असतं ना, तर दोन मीटर अस्तर आणि एक आपला कट पीस असतो ना तो ऑरेंज कलरचा मी ह्याला लावलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने ही आपली साडी रेडी झालेली आहे. बघा मशीनचं स्पीड, तर तीनशे पंचवीसवरती मी हे मशीनचं स्पीड लावलेलं होतं. तर चालायला खूप मस्त मशीन आहे, अगदी जाड मिऱ्या होत्या आणि म्हणजे कंटाळा पण आला नाही, एवढं लेट नाईट झालेलं आहे तरीसुद्धा. तर चला आपण आता किती वाजलेले आहेत बघू. सगळेजण झोपले तर लाईट लावते. किती वाजले बघू. साडे अकरा वाजून पाच मिनटं झालेले आहेत. चला आपण आता मशीनच्या रूममध्ये लाईट वगैरे बंद करू. आपलं काम झालेलं आहे. तर आजचा आहे ना फोर टक्सचा एक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे दुपारनंतर, जेव्हा आपली मशीन आली ना त्याच्यानंतर. तर मशीनचे खोके वगैरे सगळं तसंच आहे. पसारा खूप सारा पडलेला आहे. हे बघा, हे आहे मशीनचं खोकं इकडे. तर ते बोलले जे मशीनवाले आहेत ना इथले, तर ते बोलले तुम्हाला जर काही आवडली तर ही ठेवून घ्या, किंवा नंतर तुम्हाला मी जॅक एफ सिक्स देणार आहे अजून पाच सहा दिवसांनी किंवा चार पाच दिवसांनी, सोमवारी बोलले ते. तर बघू आता तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. ही ठेवून घेऊ की जॅकची मशीन घेऊ? ही पण चालायला तशीच आहे, फक्त किमतीत थोडासा फरक आहे आणि मॉडेलमध्ये सुद्धा थोडा फरक असेल. तर चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.